नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पाथ्रुडच्या नदीवरील पूल फुटल्यामुळे उमरी गावकरी त्रस्त. जालना तालुक्यातील पाथ्रुड नदीचा पूल फुटल्यामुळे उमरी गावकडे जाणाऱ्या गावकऱ्यांची दुरावस्था. रस्त्यावरील पाथ्रुड गावाच्या लगत असलेल्या नदीवरील जुना पूल गेली दोन वर्षापासून फुटलेला आहे. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पाणी पुलावरून गेले, पूल पूर्ण फुटला. उमरी गावाला जोडणारा पाथ्रुड पाथ्रुडवरी वरून एकमेव रस्ता असल्या असल्यामुळे पुलावरून जीव मुठीत घेऊन शाळेतील मुले व गावकरी प्रवास करत आहे. या नदीला येणारे पाणी हे प्रचंड आहे. त्या पुलाच्या कामास कामाला पंधरा वर्षे पूर्ण झाली. आता नव्या पुलाच्या बांधकामाकरिता गरज आहे. तरी प्रशासनाचे व प्रशासनाने व लोकप्रतिनिधीने तात्काळ लक्ष घालून पुलाचे नव्याने काम करावे, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना उमरी येथील शिवख्याते कृष्णा गाडेकर यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
या ठिकाणी पाथरूड या ठिकाणचा उमरीला जाणारा रस्ता, तर उमरीला जाणारा असलेला हा एकमेव रस्ता आणि या रस्त्यावर जवळपास वीस वर्षाआधी पूल झालेला आहे, परंतु आता आपण बघतो तर हा पूल पूर्णपणे खचलेला आहे. शासनाच्या पूर्णपणे या याकडे दुर्लक्ष आहे. यामुळे इकडे जाणारे महिला असतील, पुरुष असतील, सर्वसामान्य शाळा जाणारे मुलं असतील, सर्वांना.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.